विश्वाची जननी नामा ना विश्वाची जननी क्षीराब्धी निवासिनी जगदंबे, क्षीराब्धी निवासिनी जगदंबे, जगदंबे ये विठ्ठले भक्त जनवत्सले करुणा कल्लोळे करुणा कल्लोळे पांडुरंगे पांडुरंगे भक्त जनवत्सले ये विठ्ठले पांडुरंग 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 पांडुरंग.
भगवंताचा भगवंताचा अनुग्रह स्वामीजींवर किती आहे हे आपल्याला आता निदर्शनास आलं. पंढरपूरवरून विठ्ठलाचा विठ्ठलाचे निर्माल्य आलेले आहे. इथं नामस्मरणही पांडुरंगाचं चालू आहे. पंढरपूरचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर हे स्वामीजींना पंढरपूरचं विठ्ठलाचं निर्माल्य हे अर्पण करतील.
आ आ आ देव बंदानम्मा देव बंदानम्मा स्वामी बंदानो देव बंदानम्मा स्वामी बंदानो देवर देव शिखामणी बंदानो देवर देव शिखामणी बंदानो देवर दानम्मा देव बंदानम्मा देव बंदानम्मा देव बंदानम्मा स्वामी बंदानो देवर देव शिखामणी बंदानो
देवर देव शिखामणी बंदानो.
उरुग शयन बंदा गरुड मन बंदा उरुड शयन बंदा गरुड मन बंदा नर गोविंद बंदा नारायण बंदानो देव बंदानम्मा देव बंदानम्मा
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. प्रथमतः ज्या मंदिरामध्ये भगवान श्री नरसिंहाची मूर्ती विराजमान आहे त्या नरसिंहाच्या चरणी साष्टांग दंडवत करून आज लातूरच्या भूमीमध्ये ज्यांचे पाय लागले, संत चरणरज लागत आहे सहज, वासनेचे बीज जळूनी जाये, संत चरणी उधळे धूळ, तेथे करावी अंघोळ, पाप पळाले बापुडे, काळ झाला देशोधडे, तुका म्हणे धन्य झालो आणि संत सागरी मिळालो. आज आपलं लातूर नगरीमध्ये आगमन झालं. खर तर मी अजून येणार होतो, पण इथं भक्तिशक्ती कार्यालयात कीर्तन करून आज महास्वामीजींच्या चरणाच्या जवळ आलो. कीर्तनाचं मुख्य फळ काय असतं तर संतांच्या चरणाचं दर्शन हे खूप मोठं फळ असतं इतक्या लक्षात. कारण सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्य युक्ता उपासते, तरी कीर्तनाचे ने नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामची नाही पापाचे ऐसे केले. खर तर आम्ही सगळी मंडळी अद्वैत धर्म प्रसारक मंडळी, जी जगद्गुरु आद्य शंकराचार्यांच्या तत्वज्ञानावर चालणारी मंडळी. पण कसं असतं, आज उत्तरादी मठावर विराजमान असलेले सर्वे सर्व ज्यांना श्री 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 एक हजार आठ आपण ही उपाधी लावतो, खर तर हे मानव देह रूप घेऊन या भूतलावर आलेले आहेत. हे ह्यांच्या इच्छेने इथं आले नाहीत. देवाने सांगितलं, जा तू माझं राहिलेले काम सगळं परिपूर्ण कर.
सत्यात्मतीर्थ स्वामी महाराज की
मग
जय.
मग तुम्ही म्हणताल की तुम्ही अद्वैत धर्म प्रसारक आणि महाराज उत्तरादी मठाचे, मग तुम्ही इथं कसं काय आलात? तर त्याचं कारण असं आहे, वडील आपल्या मुलाला कधी दोन चाकाची सायकल देतो, कधी तीन चाकाची सायकल देतो, कधी चार चाकाची सायकल देतो, कधी विमानात बसून हवेत फिरवतो. ती त्या देवाची इच्छा असते आणि ज्याच्या त्याच्या कर्माने परमेश्वर त्याला उपासना देत असतो. तुमचं अनेक जन्माचं पुण्य आहे. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धना ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मे ब्रह्मद्यो ब्राह्मण प्रिया रुचम ब्राह्मण जनयंतो देवा.
ऋचं ब्राह्मण जनयंतो देवा अग्रे तद पूर्वन्न जस्वैवं ब्राह्मणो विद्या तस्य देवा असन्वशे. तर तुकोबारायचं एक प्रमाण आहे, धर्माची तू मूर्ती पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा कर्मापासोनी दुस्तरा. आज आपला धर्म, आपला पंथ, आपला संप्रदाय, आज आपण कुठे उभे आहोत, आपल्याला काय करायचं आहे याची खर खरी शिकवण आज महास्वामीजींनी नाही, आज त्यांच्या त्यांनी तयार केलेले हजारो आमच्यासारखे मार्गदर्शक आज जगाला देऊ शकतात. ह्यांचं काम एकच आहे की कासव जसं लांबून दृष्टी टाकलं की पिल्लू जसा तृप्त होतो, तसं तुमची दृष्टी जरी नुसती आमच्यावर पडली, नुसती दृष्टी,
श्री सत्यात्मतीर्थ स्वामी महाराज की,
तुमच्या दृष्टीनं आम्ही तृप्त होतो. आणि आज तर तुम्ही आम्हाला ही मायेची शॉल घातली, ही शॉल नाही आहे, ही मायेची शॉल आहे. ते अक्षता नाही आहेत, मोक्ष देवाच्या जवळ घेऊन जाणार मोक्षाचं साधन आहे.
श्री सत्यात्मतीर्थ स्वामी महाराज की, हरि सर्वोत्तम.
बघा मन किती मोठं असतं. मी दक्षिणा ठेवून पाया पडलो, दुसरा राहिला असता तर त्याला गादीच्या खाली घातला असता आमच्यासारखा, पण महाराजांनी त्याच्यात स्वतःचा रुपया घातला आणि सांगितलं की तू पंढरपूरचं काम करतोयस, अजून तुझ्यात वाढ होऊ दे. हे आशीर्वाद द्यायलाही मन लागतं, इतकं लक्षात घ्या. म्हणून देत राहा, परमेश्वर तुम्हाला डबल देत राहतो, इतकं लक्षात घ्या. म्हणून देत राहा. आज धर्माचं काम करायला महास्वामीजी इथं आलेले आहेत. आज मुद्रेचा तुमचा सकाळचा कार्यक्रम असतो. तुकोबाराय असं म्हणतात, मुद्रा हृदयी ठसावी, हृदयाला ती मुद्रा ठसली पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस मुद्रा घेता, मुद्रा घेतल्यानंतर तुमच्यावर अनेक प्रकारची बंधनं येतात. पहिलं बंधन असं आहे की धर्माने चाललं पाहिजे. दुसरं बंधन असं आहे की धर्म कधीही न सोडला पाहिजे. तिसरं असं आहे की जीव गेला तरी धर्मासाठीच गेला पाहिजे, याच्यासाठी मुद्रा घेतली पाहिजे. आज खरा धर्म जर तुम्ही कोणी टिकवला असेल तर आज महास्वामीजी सारख्या सत्पुरुषांनी आज धर्म टिकवलेला आहे.
आज हरिराम कुलकर्णीच्या फार मोठ्या आग्रहामुळे आज येऊन त्यांच्या मस्त त्यांच्या पायावर या मस्तकाला ठेवण्याचं भाग्य मला मिळालं. खरं मी स्वतःला भाग्यवान समजतो. अशीच कृपा आपली राहू द्या आणि पंढरपूरला आपण एकदा या. महाराष्ट्र शासनानं एकोणीसशे पंच्याऐंशी साली पंढरपूर देवस्थान समितीची निर्मिती केली, पण एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून दोन हजार तेवीस साली पहिल्यांदा महाराष्ट्र शासनानं चौऱ्याहत्तर कोटी ऐंशी लाख रुपये या मंदिर समितीला दिले आणि आपल्या आशीर्वादानं आपल्या आशीर्वादानं काल सव्वीस कोटीचं भूमिपूजन करून कामाला सुरुवात झाली. आपला आशीर्वाद राहावा आणि काम बघायला आपण यावं. राहिलेलं काम अजून लवकरातल्या लवकर परिपूर्ण व्हावं. ही आम्ही प्रत्यक्ष काय त्या पांडुरंगाला तर आम्ही बघू शकत नाही, कारण त्याला बघायला खूप चर्म सूक्ष्म दृष्टी पाहिजे. सत्यज्ञानानंत गगनाचे प्रावरण नाही रूपवर्ण गुण तेथे, पण तोहारे श्री हरी पाहिला डोळा भरी, पाहता पडे तुरी सारोनिया. अशा पांडुरंगाला आज प्रत्यक्षात बघायचं भाग्य मिळालं, त्यांच्या पायावर डोकं ठेवायचं आज मला भाग्य मिळालं. अशीच कृपा महास्वामीजींची राहावी. आणि मी एक मंदिरे समितीकडून आपल्या चरणाला विनंती करतो, जेव्हाही कधी माझी मुदत संपलेली आहे, पण मला नक्की माहिती आहे की माझी मी जायच्या आधी तुम्ही पंढरपूरला नक्की येणार,
श्री श्री सत्यात्मतीर्थ स्वामी महाराज की हरी सर्वोत्तम.
कारण आपण यावं अशी मी विनंती करतो. मी तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. महास्वामीजी प्रवचनाला बसणार होते, पण त्याच्या तुमच्या दोघांच्या मध्ये एक सामान्य वारकरी आला, पण आपण प्रेमानं त्या वारकऱ्याला आशीर्वाद देत असताना कौतुकानं पाहिलं. आपल्या सर्वांना मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या आपल्याही पायाला विनम्रतेनं नमस्कार करतो आणि रजा घेतो. रामकृष्ण हरी. येतो महाराज.
देव बंदान बस का बस एवढं एवढं हा. देव बंदानो स्वामी बंदानो, देव बंदानो स्वामी बंदानो, देव देव शिखामणी बंदानो, देव देव शिखामणी बंदानो. उरुग शयन बंदा गरुड गमन बंदा, उरुग शयन बंदा गरुड गमन बंदा, नर गोविंद बंदा नारायण बंदानो. देव बंदानमा स्वामी बंदानो, देव देव शिखामणी बंदानो. देव बंदानमा स्वामी बंदानो. देव बंदा मामन हर बंदा मनोदर बंदा मामन हर बंदा, वृंदावनपती गोविंद बंदानो. देव बंदानमा देव बंदानमा स्वामी बंदानो. देव देव शिखामणी बंदानो. नक्रधरनु बंदा चक्रधरनु बंदा अक्रूर त्रिविध बंदानो. देव बंदानमा स्वामी बंदानो. देव देव शिखामणी बंदानो. पक्षी बंदा लक्ष्मण गज बंदा, अक्षय फलदा श्री लक्ष्मी रमण बंदानो. अक्षय फलदा श्री लक्ष्मी रमण बंदानो. देव बंदानमा स्वामी बंदानो. निगम गोचर बंदा नित्य तृप्त बंदा.